काल जी प्रेस झाली होती,
प्रकल्पाचं नाव कशाला घेतलं?
नाही नाही विचारा.
काल जी प्रेस झाली होती त्याच्या रिलेटेड आहे ना?
हा हा तेच.
हो, नाही, त्यांनी जे आता हे केलं आहे, पोस्ट केलं समाज माध्यमावर, त्या अनुषंगाने पत्रकार परिषद
नाही, काल त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली,
प्रेस कॉन्फरन्स पण घेतले.
आणि त्या अनुषंगाने त्यांनी ते समाज माध्यमांवरती पोस्ट केले, आरोप केले.
त्यांनी काय आरोप केले, अच्छा, सोशल मीडियावरती पोस्ट पण केली का?
दोन मिनिट.
Three, two, one, rolling.
नमस्कार. आज ही जी पत्रकार परिषद बोलवली त्याचं कारण असं की गेले दोन ते तीन दिवसापासून बेग कुटुंबियांनी काही पत्रकार परिषद घेऊन त्या अनुषंगाने समाज माध्यमांवरती जे काही पोस्ट टाकलेले आहेत त्या अनुषंगाने आमचे अशील अतुल गोयल तसेच गोयल गंगा ग्रुप यांचे जे काही त्यां त्या अनुषंगाने त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं मांडण्यासाठी आज ही पत्रकार परिषद बोलवली आणि त्या अनुषंगाने गोयल गंगा ग्रुपचे काही प्रतिनिधी माझ्यासोबत उपस्थित आहेत. आता आपण बेग कुटुंबियांनी जे काही पत्रकार परिषदेमध्ये आरोप केलेत त्या अनुषंगाने माझं एक म्हणणं आहे, जर आपण त्यांचे स्टेटमेंट्स बघितले तर त्या स्टेट स्टेटमेंट्समध्ये गोयल गंगा हे बेग कुटुंबियांनी असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की त्यांना मोबदला आजपर्यंत गोयल गंगा ग्रुपने दिला नाही आणि म्हणून ते उपोषण करणार आहेत, हा त्यांचा मुख्य मुद्दा होता त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आणि त्या अनुषंगाने त्यांनी इतर काही आरोप केलेले आहेत. त्याबाबत मला असं म्हणायचं आहे की याआधी गोयल गंगा ग्रुपने त्यांना वेळोवेळी पत्र पाठवून तुमच्या सदनिका घ्या अशा बाबतीत बरेचसे पत्रव्यवहार केलेले आहेत. हे पत्रव्यवहार वेगवेगळ्या न्यायालयीन प्रकरणामध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. वेगवेगळी न्यायालयीन प्रकरणं आज प्रलंबित आहेत. असं असताना सुद्धा ही वस्तुस्थिती लपवून किंवा ती समाज माध्यमांमध्ये पत्रकार परिषदेमध्ये न सांगता दिशाभूल करणारी माहिती देण्यात आली. त्याचबरोबर त्यांचं असं म्हणणं आहे बेग कुटुंबियांचे की आम्हाला मोबदला मिळाला नाही किंवा मोबदला मिळाला नाही म्हणून आम्ही उपोषण करतो. परंतु त्यांनी जो न्यायालयात आज जो दावा दाखल केलेला आहे आणि त्या दाव्याचा नंबरसुद्धा मी सांगतो, सातशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार एकवीस. आज हा दावा दिवाणी न्यायालयात प्रलंबित आहे आणि ह्या दाव्यामध्ये त्यांनी दोन हजार सहामध्ये जी काही पाच ते सहा विकसन करारनामे झाले त्यापैकी अगदी तीन ते चार विकसन करारनामे फक्त आव्हानित केलेले आहेत. म्हणजे आज संपूर्ण विकसन करारनामे आव्हानित नाहीत.
आता हे जे काही त्यांनी दावा दाखल केला आहे त्याच्यामध्ये हे विकसन करारनामे त्यांनी कॅन्सल करून मागितलेत. म्हणजे आज त्यांना मोबदला नको आहे. त्यांना जर मोबदला हवा असता तर त्यांनी न्यायालयामध्ये स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल केला असता, पण तसं न करता त्यांनी हे जे काही विकसन करारनामे झालेत हे रद्द करून मागण्याची त्यांनी मागणी दिवाणी न्यायालयात केलेली आहे. ही बाब सुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दाखवली, मांडली नाही आणि पुन्हा दिशाभूल करणारी माहिती प्रसारित करण्याचा प्रयत्न केला. त्यांना मग जर मोबदल्यामध्ये खरंच त्यांना मोबदला हवा होता तर त्यांना न्यायालयीन मार्ग मोकळे होते, त्यांना न्यायालयीन पर्याय वापरला वापरता आले असते. परंतु तसं न करता उलट पक्षी त्यांनी असं सांगितलं की आम्हाला विकसन करारनामाच रद्द करायचा आहे. मग जर तुम्हाला विकसन करारनामा रद्द करायचा अशी जर तुमची मागणी असेल कोर्टाकडनं तर मग तुम्ही मोबदला कसा मागू शकता? म्हणजे परस्पर विरोधी स्टेटमेंट करून लोकांची दिशाभूल करा करायची आणि त्यातनं सहानुभूती मिळवायची असा प्रकार आता चालू केलेला आहे, असं आमच्या अशिलांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर त्यांनी आमचे जे अशील आहेत हे पुण्यातील अतिशय प्र प्रतिष्ठित आणि नावलौकिक असणारे बिल्डर आहेत. अशा प्रतिष्ठित बिल्डरच्या विरुद्ध जाणीवपूर्वक आज त्यांनी अशी पत्र पत्रकार परिषद घेतली आणि दिशाभूल करणारी माहिती पसरवून उगाच नाहक बदनामी केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने अगदी जर बघितलं आपण तर त्यांनी दोन ते तीन पोस्ट समाज माध्यमामध्ये केलेत आणि त्याच्यामध्ये तथाकथित सामाजिक कार्यकर्ते यांना बरोबर घेऊन पुन्हा चुकीची दिशाभूल करणारी आणि खोटी माहिती प्रसारित करण्याचा प्रयत्न केला. ह्या अनुषंगाने मागे हिवाळी जे अधिवेशन झालं नागपूरमध्ये असेच प्रश्न उपस्थित केले गेले आणि माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनीच त्या अनुषंगाने स्टेटमेंट केलेले आहेत अधिवेशनामध्ये आणि त्याबाबत सरकारने योग्य ती कारवाई करण्याची प्रक्रिया चालू केलेली असावी. त्याचबरोबर त्यांनी अनेक इतर सुद्धा जे काही स्टेटमेंट्स केलेले आहेत प्रसारमाध्यम समोर, जसे की आम्ही जे न्यायालयाने आदेश केलेत ते आम्ही पाळत नाहीत आणि आम्ही सदनिका आमच्या अशील विक्री करत चाललेत. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की ज्या ज्या बाबतीत मनाई दिलेली आहे त्या बाबतीत आज आम्ही कुठलेही सदनिका विकत नाहीत. आमचं जे बांधकाम चाललंय तू ती जी जागा आहे ती ह्या हा जो दिवाणी ना दिवाणी दावा आहे त्याचा विषय नाही. परंतु ही सुद्धा वस्तुस्थिती लपवण्यात आली आणि म्हणून मी असं म्हणतो की बेग कुटुंबियांनी जी काही माहिती प्रसारमाध्यमांसमोर दिलेली आहे ती अतिशय दिशाभूल करणारी माहिती दिलेली आहे आणि म्हणून आमच्या अशिलांनी त्या आम्हा हे हे जे काय आहे क्लॅरिफिकेशन आपणासमोर केलेलं आहे.
मी ह्या निमित्ताने माननीय पुण्याचे जे काही माननीय पोलीस आयुक्त आहेत अमितेशजी कुमार यांना आमच्या अशिलांतर्फे अशी विनंती करतो की आपण हे जे काही समाज माध्यमातून खोटी दिशाभूल माहिती पस पसरवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याबाबत योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मी विनंती करतो.
तर त्यांनी काल जे आरोप केले की मारहाण वगैरे करण्यात आली होती त्यांना लॉकडाऊनच्या काळामध्ये, आणि दुसरं म्हणजे की अम्युनिटी स्पेससाठी ती जागा सोडावी असं पुणे महानगरपालिकेवरनं दबाव आणण्यात आलाय. हे सगळं राजकीय हस्तक्षेप करून करण्यात आलंय. त्या जागेवरती कोर्टाचा स्टे ऑर्डर असताना चुकीच्या पद्धतीनं आम्हाला त्रास दिला जातो. हे तीन जे आरोप आहेत त्यात किती तथ्य तुम्हाला असं वाटतं?
नाही, तेच मी सांगत होतो आत्ता की हे जे काय आरोप केलेत हे अतिशय दिशाभूल करणारे आरोप आहेत. उलट पक्षी बेग कुटुंबियांनी वेळोवेळी त्या विकसनाच्या कामामध्ये, बांधकामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी गंग गोयल गंगा ग्रुपनी दिवाणी न्यायालयात दावा दाखल केलेला आहे आणि दिवाणी न्यायालयाने अशी एक ऑर्डर केलेली आहे. मी सगळ्यांना दाखवतो की ह्या आदेशामध्ये असं म्हटलेलं आहे की ह्यांनी विकसनाच्या कामामध्ये अडथळा आणू नये आणि कुठल्याही प्रकारे बदनामीकारक स्टेटमेंट करू नये अशी असा आदेश असून सुद्धा हा आदेश झाला आहे एकवीस एक दोन हजार एकवीस रोजी आणि दाव्याचा नंबर आहे रेग्युलर सिव्हिल सूट नंबर सहाशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार सतरा. आज सुद्धा हा आदेश अस्तित्वात अस्तित्वात आहे. म्हणजे असं असून सुद्धा तिथं विकसनाच्या कामामध्ये अडथळे निर्माण करायचे आणि पुन्हा सहानुभूती मिळवण्यासाठी खोटे नाटे आरोप करायचे असं असा प्रकार चालू आहे इथे.
तुमच्या अशिलांकडे त्या ते जे कुटुंबीय आहेत त्यांनी काही एक्स्ट्रा जास्त चार्जेस वगैरे मागितले जागेच्या संदर्भात, असं काही आलंय तुमच्या नजरेत?
त्यांची मागणी त्यांनी वेळोवेळी न्यायालयात काही त्यांचे त्यांचा तो दावा दाखल दाखल केलेला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटले की एकतर विकसन करारनामे रद्द करा किंवा आम्हाला दोनशे अडुसष्ट कोटी रुपये द्या, अशी त्यांनी मागणी केली. मग आता मोबदल्याचा प्रश्न कुठं निर्माण होतो? मग मोबदला मिळावा म्हणून तुम्ही उपोषण का करताय? म्हणजे परस्पर विरोधी स्टेटमेंट करायची, दिशाभूल करायची लोकांची आणि आमच्या अशिलांची बदनामी करायची, असा हा सगळा प्रकार चालू आहे. तर त्याबाबत आमचे अशील योग्य कारवाई करणार आहेत.
तुम्ही आत्ताच पुणे पोलीस कमिशनरांना आवाहन केलंय की सोशल मीडियावर नाहक बदनामी वगैरे करतात, काही कायदेशीर गुन्हा दाखल करून घ्या वगैरे. आता या संदर्भात काही कायदेशीर लढाई तुमच्या अशिलांच्या वतीनं तुम्ही लढणार आहात या सगळ्या प्रकरणात?
आम्ही आमच्या लेवलला जे काही शक्य आहे ते करणारच आहोत, परंतु जे पोलिसांच्या अधिकारात आहे ते त्यांनी त्याप्रमाणे कारवाई करावी अशी आमची विनंती आहे आणि जे आम्हाला करता येईल आमच्या लेवलला ते आम्ही करणारच आहोत.
काही प्रोसेस चालू आहे ही सगळी ती सगळी तुमच्या व्यवस्थित कायद्याने धरून चालू आहे, पण चुकीच्या पद्धतीनं त्यांच्याकडनं तुमच्या अशिलांना त्रास दिला जातोय.
त्रास दिला जातोय असं आमच्या अशिलांचं म्हणणं आहे. त्यांच्यावर दबाव निर्माण केला जातोय आणि अशा प्रकारे सामाजिक तथाकथित सामाजिक कार्यकर्ते आणि असे पोल समाज माध्यमांचा गैरवापर केला जातोय. प्रतिष्ठित बिल्डर्स, उद्योगपतींवरती असे अशा प्रकारे दबाव निर्माण केला जातोय. म्हणजे आता अशी परिस्थिती आहे की पुण्यामध्ये प्रतिष्ठित बिल्डर्स किंवा उद्योगपती उद्या काम करणार नाहीत, अशी परिस्थिती आता निर्माण व्हायला सुरुवात झाली आहे. तर त्याच्यावरती यो वेळीच आळा घालणं गरजेचं आहे.
मी काल ते प्रेसला होते.